Good morning student, welcome to my channel I C I C coaching classes मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आपण गणित या विषयाची प्रॅक्टिस घेत आहोत आणि गणित हा विषय पोलीस भरती आणि इतर काही ज्या काही स्पर्धा परीक्षा होणार आहेत त्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा, या व्हिडिओला मध्ये स्केच करू नका आणि त्याचबरोबर या व्हिडिओला लाईक करा, कारण लाईक करण्यासाठी कोणत्याही प्रकारचे तुम्हाला पैसे द्यावे लागत नाहीत. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये कमेंटसुद्धा लिहा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. आजचं आपण सेशन चालू करूया. आजचं पहिलं उदाहरण आहे तर पहिलं उदाहरण आहे बघा, पाच मीटर अंतरावर पाच मीटर अंतरावर पाच मीटर अंतरावर अंतरावर एक याप्रमाणे एक याप्रमाणे दोनशे पन्नास पाच मीटर अंतरावर अंतरावर एक याप्रमाणे दोनशे पन्नास मीटर लांबीच्या दोनशे पन्नास मीटर लांबीच्या दोनशे पन्नास मीटर लांबीच्या जागेत जागेत एकूण किती झाडे लावता येतील झाडे लावता येतील एकूण किती झाडे लावता येतील? तर पर्याय क्रमांक एक पन्नास, नंबर दोन एकावन्न, नंबर तीन बावन्न आणि नंबर चार चोपन्न. तर असे हे हे चार पर्याय दिलेले आहेत. तर ह्या चार पर्यायापैकी आपल्याला योग्य असा एक पर्याय निवडायचा आहे. तर मग त्यासाठी आपल्याला हे बघावं लागेल की पाच मीटर अंतरावर एक याप्रमाणे दोनशे पन्नास मीटर लांबीच्या जागेत एकूण किती झाडे लावता येतील. तर हे काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, भागांची संख्या भागांची संख्या किती भाग आहेत ते दोनशे पन्नास मीटर, दोनशे पन्नास भागांची संख्या दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास. तर आपल्याला याचं काढायचे, तर आपल्याला काय करावं लागेल त्याला, त्यासाठी पाचनं भागावं लागेल. हे दोनशे पन्नास मीटर अंतर आहे आणि प्रत्येक किती मीटरच्या अंतरावर लावलेलं आहे, पाच मीटरच्या अंतरावर लावलेलं आहे. म्हणून आपल्याला दोनशे पन्नास भागिले पाच असं करावं लागेल. त्याच्यानंतर उत्तर काय येईल मग त्याचं, पाच एक पाच आणि पाचा पाचा पंचवीस म्हणजे पन्नास. पन्नास काय येईल याचं फायनल उत्तर येईल. मग झाडांची संख्या, झाडांची संख्या पन्नास, झाडांची संख्या पन्नास अधिक सुरुवातीस काय असते, सुरुवातीस सुरुवातीस आपल्याला एक पकडावं लागेल ना, एक, सुरुवातीस एक म्हणजेच काय येईल त्या झाडाची संख्या, पन्नास अधिक एक बरोबर एक्कावन्न. तर हे एक तर एक्कावन्न हे काय राहील आपलं, हे फायनल आन्सर राहील. मग एक्कावन्न कोणता पर्याय दिलेला आहे, एक्कावन्न हा दुसरा पर्याय दिला, म्हणून आपली उत्तर हे फिफ्टी वन म्हणजेच एक्कावन्न हे आपलं उत्तर आलेलं आहे. आलं लक्षात? या पद्धतीने आपल्याला झाडांची संख्या काढावी लागते, नाही तर एवढेच फक्त भागाची संख्या काढून एवढं चालणार नाही. तर सुरुवातीला आपल्याला सुरुवात झालेली आहे तिथून आपल्याला पकडावं लागतं. उदाहरण दुसरं बघा, एक एका माणसाला त्याच्या कार कामाकरिता, एका माणसाला एका माणसाला एका माणसाला त्याच्या कामाकरिता एका माणसाला त्याच्या कामाकरता ताशी पंधरा रुपये मिळतात, ताशी पंधरा रुपये मिळतात, पंधरा रुपये मिळतात. त्यांना एक तास जर काम केलं तर त्याला किती पैसे मिळतात, एका तासाला पंधरा रुपये मिळतात. <coughs> जर त्याने जर त्याने दिवसाला आठ तास दिवसाला आठ तास आठ तासाप्रमाणे आठ तासाप्रमाणे पाच दिवस काम केले पाच दिवस काम केले तर त्याची कमाई तर त्याची तर त्याची एकूण कमाई एकूण कमाई किती होईल किती होईल. तर या उदाहरणामध्ये काय सांगितलं आहे, एक माणूस जे आहे तर त्याला प्रत्येक तासाला किती रुपये दिले जातात, पंधरा रुपये दिले जातात. तर त्याने दिवसाला आठ तासप्रमाणे पाच दिवस काम केले तर त्याची एकूण कमाई किती होईल असा प्रश्न विचारलेला आहे. तर तुम्हाला हे त्याचं एकूण कमाई जी आहे तरी एकूण कमाई म्हणजे एकूण पैसे किती मिळाले त्याला, तर हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. मग त्याच्यात पर्याय दिलेले असतात चार. पहिला पर्याय बघा पंच्याहत्तर रुपये पंच्याहत्तर रुपये. दुसरा दिलेला आहे एकशे वीस रुपये एकशे वीस रुपये. नंबर तीन पाचशे रुपये पाचशे रुपये आणि नंबर चार सहाशे रुपये सहाशे रुपये. तर योग्य असा पर्याय आपल्याला याच्यातून निवडायचा आहे. मग हे करण्यासाठी आपल्याला कॅल्क्युलेशन करावं लागणार. याचं स्पष्टीकरण आता तुम्हाला सांगतो. बघा, पाच दिवसातील तास, मग आपल्याला पाच दिवस सांगितले ना, पाच दिवसातील तास पाच दिवसातील दिवसातील तास काढावा लागेल आपल्याला. किती होतात तास, पाच दिवसाचे तास. त्यांना किती पाच दिवसामध्ये कसे कसं काम केलेलं आहे त्यांना, प्रत्येक दिवशी पाच दिवस जे काम केलं तर पाच दिवसामध्ये त्यांना प्रत्येक दिवशी आठ तासप्रमाणे काम केलेलं आहे. मग काय करावं लागणार आपल्याला, पाच गुणिले आठ, मग आठा पंचे चाळीस. तर हे काय व्हायले त्याचे आठा पंचे चाळीस हे चाळीस हे चाळीस तास झालेले आहेत, बरोबर. चाळीस तास त्यांना काम केलेलं आहे.
मग त्याची आता कमाई काढायची आपल्याला. मग कमाई कशी काढता येईल आपल्याला आता? कमाई बरोबर चाळीस तास त्यांना काम केलेले, बरोबर. प्रत्येक तासाला किती रुपये दिले जातात? पंधरा रुपये, म्हणून त्याला पंधरानं आपण गुणलं. पंधराने याला आपल्याला गुणावं लागेल. मग गुणल्याच्या नंतर आपल्याला काय मिळेल? आपल्याला त्याची त्याची एकूण कमाई आपल्याला मिळून जाईल. पंधरा शून्य शून्य, पंधरा चौक साठ, म्हणजेच एकूण कमाई किती रुपये झाली त्याची? सहाशे रुपये झालेली. त्या माणसानं जे काम केलं, किती तास काम केलं त्यानं? चाळीस तास काम केलं. किती दिवस केलं? तर ते पाच दिवसामध्ये चाळीस तास काम केलेले. मग प्रत्येक तासाला किती रुपये दिले जातात? पंधरा रुपये. म्हणून चाळीस गुणिले पंधरा, चाळीस गुणिले पंधरा केल्याच्यानंतर आपल्याला किती उत्तर आलेलं आहे? सहाशे. तर सहाशे हा पर्याय किती किती नंबरचा आहे आपला? चार नंबरचा आहे. म्हणून हे आलं याचं उत्तर. त्याची एकूण कमाई जी झालेली तर ती किती झालेली? सहाशे रुपये. आलं लक्षात? नेक्स्ट बघू आपण. या पद्धतीनं तुम्ही गणिताची प्रॅक्टिस करा. गणिताची बिलकुल तुम्हाला काही अडचण येणार नाही. वहीमध्ये लिहित चला. प्रॅक्टिस दुसरे पुस्तकं काही मिळतील त्याच्यातून सुद्धा प्रॅक्टिस करा. सात लिटर तेलाने, सात लिटर तेलाने, सात लिटर तेलाने तीनशे पन्नास किलोमीटर, तीनशे पन्नास किलोमीटर, तीनशे पन्नास किलोमीटर म्हणजेच के एम किलोमीटर, सॉरी साडेतीनशे मिलीमीटर, साडेतीनशे मिली लिटरच्या लिटरच्या किती बाटल्या भरता येतील भरता येतील. पर्याय क्रमांक एक, दोन, नंबर दोन वीस, नंबर तीन दोनशे आणि नंबर चार दोनशे पंचेचाळीस. तर याच्यामध्ये आपण सात लिटर तेल जे आहे तर साडेतीनशे मिलीलिटर एका बाटलीमध्ये साडेतीनशे मिलीलिटर टाकायचे, तर आपल्याला किती किती बाटल्या भरतील हे विचारलेलं आहे. तर ह्या सात साडेसातशे मिलीलिटरच्या आपल्याला सात लिटर तेलानं ह्या प्रमाण काढायचं आहे आपल्याला. तर बघा सात लिटर सात लिटर सात लिटर म्हणजे किती मिली मिलीलिटर, तर हे होतं सातशे सात हजार मिली लिटर. एका लिटरचे किती मिलीलिटर होतात? एक हजार होतात. तर इथं सात लिटर सांगितलेले आहे. सात लिटरचे मग किती होतील मिलीलिटर? सात हजार. सात हजार मिली जरी तुम्ही लिहिलं समजा इथं तरी चालतं, मिली मिली म्हणजेच मिलीलिटर. तर आता आपल्याला किती याच्यात किती बाटल्या भरतील तर ते सांगितले की प्रत्येक बाट बाटलीमध्ये किती टाकायचं आपल्याला, प्रत्येक बाटलीमध्ये साडेतीनशे मिलीलिटर टाकायचे. साडेतीनशे लिटरच्या किती बाटल्या मिली बाटल्यांची संख्या. आता आता आपल्याला इथं काय कशी संख्या काढायची, बाटल्यांची संख्या. तर मग बाटल्यांची संख्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, सात हजार भागिले किती प्रत्येक ह्याच्यामध्ये टाकायचं आपल्याला साडेतीनशे मिली. साडेतीनशे मिली टाकायचं असल्यामुळं आपल्याला त्याला साडेतीनशेनं भागावं लागेल, बरोबर. शून्य शून्य कट केला, पस्तीस दोन्ही सत्तर, पस्तीस दोन्ही सत्तर, तर किती आलं याच्यातलं वीस मिली, वीस मिलीलिटर. प्रत्येक बाटलीमध्ये किती टाकावं लागेल आपल्याला, किती बाटल्या भरल्या जातील याच्या, साडेतीनशे मिलीच्या ह्या वीस बाटल्या भरल्या जातील. मग म्हणजे पर्याय पर्याय क्रमांक दोन हा आपला बरोबर आहे. आलं लक्षात? आपण कसे काढल्या तर आपण अगोदर याचे लिटरचे मिलीलिटरमध्ये रूपांतर केलं आणि नंतर ह्या सात हजार मिलीलिटरच्या साडेतीनशे मिलीलिटरप्रमाणे किती बाटल्या होतील तर याची ही संख्या काढलेली आहे. आलं लक्षात?
नेक्स्ट एक्झाम्पल घ्या. एका किलोग्रॅम साखरेचे एका किलोग्रॅम साखरेचे एक किलोग्रॅम किलोग्रॅम साखरेचे एका किलोग्रॅम साखरेचे पाच समान भाग केले असता पाच समान भाग केले असता केले असता प्रत्येक भागाचे वजन किती? प्रत्येक भागाचे वजन किती? पर्याय क्रमांक एक दिलेला आहे दोनशे पन्नास ग्रॅम, दोनशे पन्नास ग्रॅम. नंबर दोन दोनशे किलो, दोनशे किलो, किलो म्हणजेच के जी. नंबर तीन दोनशे पन्नास किलो, दोनशे पन्नास के जी. आणि नंबर चार दोनशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम. किंवा हे दोन पर्याय तुम्ही इथं खाली लिहू शकता, एक दोन तीन दोनशे पन्नास किलो आणि नंबर चार दोनशे ग्रॅम, दोनशे ग्रॅम. तर बघा आता एक किलो साखर जी आहे तर या एक किलो साखरेचे आपल्याला समान पाच भाग करायचे, चार भाग करायचेत का? नाही, तर याचे आपल्याला समान असे पाच भाग करायचे आहेत. तर मग एक किलोग्रॅम, एक किलोग्रॅम, एक किलोग्रॅमचे ग्रॅम किती होतात बरं? तर एक हजार किलोग्रॅमचा एक हजार किलो एक हजार जे ग्रॅम असतात तर एक हजार एक हजार ग्रॅमचा काय होतो, एक किलो होतो. तर मग आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला याचे पाच समान भाग करायचे आहेत. म्हणजेच पाच समान भाग करायचे आहेत म्हणजेच काय करावं लागेल आपल्याला, या एक हजारला एक हजारला कितीनं भागावं लागेल, पाचनं भागावं लागेल. मग आपल्याला काय मिळतील, याचे पाच भाग मिळतील. तर मग पाच एक पाच, पाच दोन्ही दहा, किती मग राहिले आपल्याला आपले दोनशे ग्रॅम. मग दोनशे ग्रॅम हा पर्याय किती नंबरचा आहे आपला, दोनशे ग्रॅम हा आपला चार नंबरचा पर्याय पर्याय बरोबर आलेला आहे. म्हणजेच या प्रश्नाचं उत्तर हे दोनशे ग्रॅम. पाच भाग केले की दोनशे ग्रॅमचा एक भाग होतो. तर प्रत्येक भागाचे म्हणजेच एका भागाचे वजन किती. मग बघा आता हे पाच पाच भाग करा तर ह्या दो पाच भागाची बेरीज केल्याच्यानंतर किती येते, एक हजार येते. म्हणून हे आपलं चौथं हे पर्याय बरोबर आहे. आलं लक्षात? या पद्धतीने तुम्ही गणिताची चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा, तुम्हाला सर्वचे सर्व गणितं जे आहेत तर हे गणितं येऊन जातील. तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. Thanks for watching.